Hello everyone, welcome to our new blog. तर अ, माझा अवतार इग्नोर करा, कारण आज आम्ही रात्रभर ट्रॅव्हलिंग केले, त्याच्यामुळे हा असा अवतार आहे. पहिल्यांदा ट्रेनने, नंतर बसने आणि आता गाडीने. आणि जवळपास अजून तुम्ही बघू शकताय की एक तास बाकी आहे अ, घरी जाण्यासाठी. तर अ, गावी येण्याचं कारण असं की आज आहे माझ्या भाचीचं लग्न. तर अ, बघूयात कसा एन्जॉय करतोय वगैरे आम्ही. हे सगळं बघायचं असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझा लुक कसा असेल लग्नामध्ये, मी कोणती साडी वेअर करणार आहे, मी ती साडी वेअर करणार आहे जी मी मकर संक्रांतीच्या वेळेस अर्जंट अशी लगेच मी अ, विकत घेतली होती आणि अर्जंट त्याचा ब्लाऊज वगैरे शिवून घेतला होता. ती साडी आज मी वेअर करणार आहे. ते बघायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सकाळच्या वाजलेत साडेसात आणि तुम्ही इकडे बघू शकता किती छान असा सूर्योदय झाला आहे आता. तुम्हाला दिसतोय का नाही माहित नाही व्हिडिओमध्ये व्यवस्थित. छान असं आणि गावकडची सकाळ म्हणजे खूप भारी वाटते येऊन, मस्तच वाटतंय एकदम. आणि छान असा हा सूर्योदय, वाव भारीच. पाच मिनिटात पोहोचूच घरी आणि माझी मुलगी पण घरीच असते. अं, तर बघूया तिला आम- आम्हाला बघून तिची रिॲक्शन काय होते, तिच्या पप्पांना बघून तिची रिॲक्शन काय होते. चला. काय विहा इकडे ये. मम्मा, मम्मा आहे का? कोण आलं? कोण आलं? पप्पा पण आले. कुठे आहेत? जा पप्पाकडे जा, जा.
अंगू अंगू.
कोण आले? पप्पा आले. विहाला मी पंधरा दिवसानंतर भेटलो होतो, त्याच्यामुळे ती खूप खुश झाली होती. त्यानंतर मी अशी रेडी वगैरे झाली. हा असा माझा लुक आहे. ही आमची नवरीबाई आहे लग्नातला. ॲक्च्युली काय झालं ना, मी लग्नातले व्हिडिओज घ्यायचे, क्लिप्स घ्यायचे विसरले, त्याच्यामुळे मी असे फोटो घेतलेत ना तेच मी टाकते. आणि हे आहे मी आणि माझी मुलगी. ही बघा, हे आम्ही असा संक्रांतीला लुक केला होता. आणि त्यानंतर हे आहेत माझ्या नणंदबाई, या आहेत माझ्या जाऊबाई. आणि माझा लुक बघायचा असेल तर हा असा माझा संपूर्ण लुक होता लग्नामध्ये. आणि त्यानंतर हा डायरेक्ट मी क्लिप घेतली होती की आम्ही लग्नानंतर घरी चाललो होतो आणि विहा मस्तपैकी माझ्या असे खुशीत झोपले होते. अ, त्यानंतर जाता जाता आम्ही मावशीच्या घरी गेलो होतो माझ्या. मी तिथलेही व्हिडिओ घ्यायचे विसरून गेले. ॲक्च्युली कसं आहे ना, ब्लॉगिंग अजून आपल्या रक्तात उतरलं नाही, त्याच्यामुळे मी विसरून गेले क्लिप्स घ्यायच्या. त्याच्यानंतर आम्ही मावशीला भेटून वगैरे, मावशीच्या मुलीला भेटून वगैरे घरी चाललो. मी तिकडे मावशीच्या घरी चेंज वगैरे केला, कारण दिवसभर कंटिन्यू मी त्या साडीमध्ये नाही राहू शकत. आणि विहाची अशी मस्ती चालली होती, मजा मस्ती चालली होती गाडीमध्ये. आणि हा सनसेट बघा, तुम्हाला सनराईज पण दाखवला आपल्या व्हिडिओमध्ये आणि सनसेट पण दाखवते आपल्या व्हिडिओमध्ये. तर मस्तपैकी असा सनसेट चालू होता. आणि विहाचं बघा कसं मस्त, विहाचं आणि त्याच्या पप्पाचं मस्त असं काहीतरी बोलणं चालू होतं, काहीतरी कॉमेडीज बोलणं चालू होतं. आणि मग ते ते आणि त्यांचं असं मस्त दोघांचं चालू होतं. त्यानंतर आम्ही माझ्या नणंदबाईच्या घरी गेलो. तिथे गेल्यावर तर विहाला खूप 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 मस्त वाटतं. आणि जाताना आमच्या रूटमध्येच त्यांचं घर होतं, तर जाता जाता म्हटलं की आपण त्यांना थोडा वेळ भेटून जाऊयात. आणि नणंदबाईंच्या मुली पण आजारी होत्या, तर म्हटलं की त्यांना पण बघून जाऊयात. आणि इथे बघा आल्यानंतर विहा मस्तपैकी त्यांची मुलींची खेळणे वगैरे खेळत होती.
तिला खूप मस्त वाटत होतं. तिला खूप आवडतात माझ्या नंदेच्या मुली खेळायला, खूप खूप आवडतात. ती तिथून येत नव्हती, येताना अक्षरशः रडायला लागली होती, पण नाईलाजाने तिला घेऊनच यावं लागलं. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. घरचा पसारा वगैरे मला आवरायचा होता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.